श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे छप्पन्नाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध दशमी, मंगळवार, दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक सोळा नऊ एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग चाळीस. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, दैवाच्या फेऱ्यामुळे येणारे भोग मनुष्याला टाळता येत नसतात, म्हणून सर्वांनी जे भोग दैवाप्रमाणे भोगणे भाग असते ते त्या त्या जन्मातच भोगावेत. तुमचे भोग जर आम्ही तुमच्यापासून एकदमच दूर केले तर ते भोग पूर्ण नष्ट न होता पुढील काळात अथवा पुढील जन्मीसुद्धा भोगायलाच लागत असतात, हे लक्षात घ्या. मी आतापर्यंत तसे पाहिले तर खूप भक्तांना अपघातातून, मोठ्या आजारपणातून, असाध्य प्राणांतिक दुखण्यातून म्हणजे चक्क मरणाच्या दाढेतून खेचून परत आणलेले आहेच. हे सर्व आम्ही आमच्या अधिकारात करीत असतो, त्याला कोणीही चमत्कार समजू नका. ज्या आमच्यासारख्या अधिकारी व्यक्ती धर्म व विज्ञान या दोन्ही गोष्टी जागृत ठेवू शकतात त्यांना ईश्वर स्वरूपी व्यक्ती म्हणणेच योग्य ठरेल. आम्ही आमचे अधिकार योग्य वेळी योग्य व्यक्तीसाठीच वापरत असतो. त्या बाबतीत आमच्यावर कोणीही दबाव वजन आणले तर ते आम्हाला चालत नाही. या मार्गात नेहमी यथायोग्यम तथा कुरु हेच धोरण या शक्तीचे असते, हे लक्षात ठेवा. गुरु शिष्य परंपरेतील सर्व कार्य हे गुरु परंपरेप्रमाणेच चालवावे लागते. शिष्यांनी गुरूंच्या आज्ञेप्रमाणे गुरूंच्या कार्यात व सेवेत सहभागी व्हायचे असते. मी तुम्हा सर्वांना त्या शास्त्राप्रमाणेच धर्माच्या कार्यासाठी घरोघरी जाऊन भिक्षा मागून आणण्यासाठी सांगितलेले आहेच व माझ्या कल्पनेप्रमाणे बहुतेक भक्त त्याप्रमाणे पावती पुस्तके घेऊन कार्याला लागले आहेत. बाकीच्या भक्तांनी सुद्धा आता पावती पुस्तके त्याप्रमाणे घरोघरी, कार्यालयात, दुकानात इत्यादी ठिकाणी फिरून या कार्यात सहभागी व्हावे. तुम्ही स्वतःही येथे सेवा करीत असता हे मला मान्य आहे, परंतु घरोघरी जाऊन फिरल्याने व धर्मासाठी भिक्षा मागितल्याने तुमच्या अहंकारावरही परिणाम होत असतो.
व त्याशिवाय तुम्हाला आपला धर्म, आपले गुरु व त्यांचे कार्य यासारख्या विषयांवर इतरांशी बोलण्याची अनायासे सवय होते. हे होणेही तेवढेच महत्त्वाचे आहे. त्या इतरांशी बोलण्याच्या सवयीचा तुम्हाला येथे पुढील काळात सेवेमध्ये खूप उपयोग होईल हे निश्चितच. अध्यात्मात प्रगती होण्यासाठी व षड्रिपूंना ताब्यात ठेवावे लागते. षड्रिपूंवर ताबा मिळवणे तसे काही सोपे नसते हे तुम्हाला ठाऊकच आहे, पण ते करणे आवश्यकही असते. तेव्हा तुम्ही प्रत्येकाने पावती पुस्तक घेऊन या निधी संकलनाच्या कार्यात सहभागी व्हावेच. कोणतेही कारण काढून त्यापासून तुम्ही दूर अलिप्त राहू नका. आम्ही सुद्धा आमच्या श्री गुरूंनी सांगितल्याप्रमाणे आमचे संपूर्ण जीवन समर्पित करून भगवंताने स्थापित केलेला हा धर्म सांभाळीत असतो व तो आचरणातही आणीत असतो. हा धर्म सांभाळण्यासाठी जे कार्य करावे लागते त्या कार्यासाठी पैशाची आवश्यकता असते. हा लागणारा पैसा गुरूंनी किंवा त्या अधिकारी पुरुषाने कोणत्याही मार्गाने स्वतः निर्माण करायचा नसतो, तर तो पैसा भक्तांकडून जमा करायचा असतो. प्रत्येक भक्त कशी व किती सेवा करतो हे सर्व तो पाहत असतो. तेव्हा सेवा करताना कोणीही मागे राहू नका. जशी संधी मिळेल तशी तन मन धन लावून सेवेची संधी घ्याच, कारण आजच्या काळात सेवा करण्यासाठी अतिशय योग्य असे हेच स्थान आहे, हे तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. आज सामान्य मनुष्य प्रपंचामध्ये भगवंताने निर्माण केलेल्या मायेमुळे फार गुरफटून गेलेला दिसून येतो. त्यामुळेच तो अधिक व्यवहारी बनत जाऊन केवळ नाममात्र धर्मकार्य करीत असतो. भगवंताच्या मूर्तीकडे तो भगवंताचे रूप म्हणून पाहत असतो. खरे पाहता मूर्ती या भगवंताच्या रूपाचे प्रतीकच असतात हे खरे आहे, परंतु मूर्तीची सेवा करून भगवंताच्या गुणांची काहीच कल्पना येत नसते. भगवंताच्या मूर्तीची सेवा केल्याने भक्ताला भावना नक्कीच येतील, परंतु त्याची अनुभूती येऊ शकणार नाही. भगवंताची तशी मूर्तीतून अनुभूती येण्यासाठी भक्तही तसाच उच्च दर्जाचा असावा लागतो. पांडुरंगाच्या मूर्तीतून संत ज्ञानदेव, तुकाराम, नामदेवांसारख्या थोर संतांना अनुभूती आलीच होती. इसवी सन एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सातमध्ये मात्र परिस्थिती खूप बदललेली तुम्हाला दिसून येईल. या काळात तुम्हाला या व्यक्तीचे संपूर्ण नवीन चरित्र सुरू झाल्याचे दिसून येईल. तसेच या देहाला निश्चितच ईश्वरी रूप प्राप्त झालेले असेल व त्या काळात ज्यांच्या भाग्यात दर्शन असेल त्यांनाच ते मिळेल.
ईश्वरी रूप प्राप्त झाल्याने त्या काळात दर्शनाला येणाऱ्या व्यक्तींच्या बहुतांशी इच्छा केवळ दर्शनाने पूर्ण होतील. म्हणजेच जो जे वांछील तो ते लाहो अशीच जणू या देहाची अवस्था झालेली असेल. तुम्हाला सुदैवाने ईश्वरी अंश प्राप्त झालेल्या देहाची सेवा करण्याची संधी लाभलेली आहे, त्याचा जरूर लाभ घ्या. इतर माणसांनी मूर्तीला समोर ठेवून तिची सेवा करावी. मनुष्य जेव्हा समोरचा रंग पाहतो तेव्हाच त्याला रंगाचे ज्ञान होते, तसेच मूर्तीच्या बाबतीतही आहे. तुम्ही ईश्वरी मूर्तीची सेवा ईश्वर भावनेने केल्याने काही काळानंतर तुम्हाला त्याप्रमाणे भावना निश्चितच येतील हे लक्षात घ्या. मूर्तीचे महत्त्व मानल्याशिवाय परमार्थाची भावना तुमच्यासारख्यांना येणे शक्यच नाही. या जीवनमरणाच्या फेऱ्यातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला परमार्थ करणे आवश्यकच आहे. सर्व योनीत नरदेह सर्वश्रेष्ठ असला तरी ह्या नरदेहालाही तसे म्हटले तर अतिशय क्षुद्रच मानले पाहिजे, कारण या नरदेहात मलमूत्र व रक्त हेच फक्त भरलेले आहे. तुम्ही ईश्वरापाशी सदैव या नरदेहातून मुक्त कर अशी भावना व्यक्त केल्यानंतर तो तुमच्याकडे लक्ष देईल. पारमार्थिक जीवन जगण्यानेच या नरदेहाचे सार्थक होत असते हे आतापर्यंत तुमच्या लक्षात आले असेल.
पारमार्थिक जीवन जगू लागल्यावरच या नरदेहाच्या वासना कमी होत जाऊन हा नरदेह वासनामुक्त होऊ शकतो.
नरदेहाला वेळोवेळी शिकवत राहिल्यावरच त्यालाही जाण येऊ शकते व तो दुःखासारख्या भावनाही आवरू शकतो. पाऊस थांबला की पूर कमी होतो, तसेच हे आहे. तेव्हा प्रत्येकाने पारमार्थिक जीवन जगण्यासाठी आतापासूनच प्रयत्नाला लागा.
प्रपंच करताना तो कर्तव्य म्हणून करा, परंतु त्यात कसलाही लोभ ठेवू नका.
सामान्यांच्या जीवनात वैराग्य सहजासहजी येत नाही. उपास तपास, धर्मग्रंथांची वाचने पारायणे करूनही प्रपंचाची वासना संपत नाही हे तुम्हीही अनुभवले असेलच. श्री गुरुदेव दत्त.